मी सय्यद आसिफ इकबाल, राहणार सोनई, तालुका नेवासा. मी दुकानात असताना लाला शेख, जुबेर शेख, अ, अरबाज शेख, मन्नू शोएब शेख आणि हकी अ, अ, जुबेर हकीम पठाण हे आले व मला मारहाण केली. डोक्याला कट्टा लावला व माझे काउंटरमधून पैसे घेऊन गेले. मला रॉडनी मारलं, अ, काठ्यानी मारलं, मला दांडक्यानी मारलं आणि तुला संपवून टाकू, तो हप्ता नाही दिला तर, असं म्हणून गेले. मला मारलं तर मारलं, घरी गेले, लहान लेकरांना मारलं, लेडीजांना मारलं आणि तुला संपवून टाकू, तू इथं राहणार नाही असं म्हणून गेले. आणि मागितली मला. पोलीस प्रशासनाला विनंती माझी का आम्हाला न्याय मिळावे व अ, त्यांना अटक करण्यात यावी.
मी ॲडव्होकेट इरफान सय्यद, राहणार सोनई. माझे बंधूचे दुकान स्वामी विवेकानंद चौक सोनई येथे आहे. मी कोर्ट कोर्टात जाण्यासाठी घरून निघलो असताना माझ्या शेजारीच दुकान आहे बंधूचे. मी बंधूच्या दुकानातून निघ जायचे वेळेस तिथं लाला उर आयाज उर्फ लाला शेख व जुबेर शेख व जुबेर हकीम शेख, अ, अरबाज मेहताब शेख, अ, मन्नू अ, शेख मुजावर अ, हे आले व पण भा आमचे भावाला म्हणायला लागले, तू हप्ता दे नाही तर तू हे दुकान बंद करून टाकू. असं म्हणल्यावर मी म्हणलो, मा मी वकील आहे, माझ्यासमोर नको म्हणू असं, तर काही म्हणू नको. तर ते म्हणला, वकील लोक काहीच करू शकत नाही, तुम्हाला इथंच जीव मारू असं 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 म्हणल्यावर मी म्हणलो का भाऊ जाऊन दे, मी वकील आहे साहेब, मिटून घ्या. तर असं म्हणल्यावर मला व माझ्या भावाला मारायला सुरुवात केली. मला इतकं मारलं, माझ्या भा भावाला पण मारलं, दुकान सारे तोडफोड केली साहेब. दुकानात पण तोडफोड केली व पैसे होते काउंटरमध्ये ते पण नेले. दुका दुकानाचं भरपूर नुकसान केलं. त्यानंतर आम्ही तिथं बेशुद्ध पडलो. त्यानंतर ते घरी गेले, माझ्या घरी गेले व माझ्या कुटुंबाला मारहाण केली, वडिलाला मारहाण केली. माझा सहा वर्षाचा मुलगा आहे, त्याला पण मारहाण केली व यांना संपवून टाकू असे सांगितले. त्याच्यात लाला शेख उर्फ आयाज व जुबेर शेख, अल्ताफ शेख, व अरबाज अ, शेख आणि जुबेर हकीम पठाण आणि व अरबाज मेहताब शेख हे सर्वजण बाकीचे होते. मी अनोळखी होते व माझे घरच्यांना मारहाण केली व यांना मारून टाकू. तिथून आम्हाला गावकऱ्यांनी अ, सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगर इथे आणले. इथं उपचार सुरू आहे.